यंदा उसाला एकरकमी बत्तीसशे रुपये दिल्याशिवाय सुट्टी नाही अशी घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथील ऊस परिषदेमध्ये केली. यंदा साखरेला चांगला भाव आहे, त्यामुळे ऊसाला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी थोडंसं सबुरीनं घ्यावं असा सल्ला देत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपुरातील ऊस परिषदेच्या व्यासपीठावरून यंदा तुटणाऱ्या ऊसाला एक रकमी पहिली उचल बत्तीसशे रुपये द्यावी अशी घोषणा केली. त्यामुळं स्वाभिमानीच्या आजपर्यंतच्या ऊस दराच्या आंदोलनाचा इतिहास पाहता यंदा किमान तीन हजार रुपये एक रकमी पहिली उचल मिळू शकते असा अंदाज सर्वच शेतकऱ्यांनी बांधायला सुरुवात केली आहे. तर या व्यासपीठावर खासदार राजू शेट्टी यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासह सरकारने साखरेच्या नियंत्रण बंद करावं व गॅस ग्राहकांना सबसिडीच्या धर्तीवरती ज्याप्रमाणे सबसिडी दिली जाते त्याप्रमाणे साखरेलाही सबसिडी देण्यात यावी, तसंच शेतकरी स्वातंत्र्य अर्थसंकल्प मंजूर करण्यात यावा, राज्यातील सहकारी साखर कारखान्यांच्या विक्रीची चौकशी करावी, ज्या साखर कारखान्यांनी दोन हजार पंधरा सोळाची एफ आर पी दिली नाही त्या कारखान्यांच्या संचालकांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करावेत व त्यांना तात्काळ तुरुंगात टाकावं, यासह एकूण अकरा ठराव या ऊस परिषदेमध्ये करण्यात आले. या ऊस परिषदेत राज्याचे कृषी व पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांची मागणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत नेण्याची जबाबदारी आपल्यावर असून मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मंत्री झालो तरी शेतकऱ्याचाच राहीन अशी घोषणा करत अजित पवार यांच्यावर टीका करताना त्यांना आम्ही आंदोलन करावं म्हणता मग तुम्ही आंदोलन का करत नाही असा प्रतिप्रश्न करत संभाजीराजेंची जात काढली, राजू शेट्टींची जात काढली, मग माझा दाखला कधी तपासणार असं विचारताना शेतकऱ्यांवर अन्याय सहन करणार नसल्याचा इशारा दिला. यावेळी रविकांत तुपकर यांनी कारखानदारांचा सर्जिकल स्ट्राईक करावं लागेल असं म्हणत पंचवीस ते तीस मराठा खासदारांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न संसदेत का विचारला नाही असं म्हणत शेतकऱ्यांनी तानाजी मालुसरेंच्या प्रमाणे संघटनेत सामील व्हायचं की सूर्याजी पिसाळ व्हायचं हे ठरवावं असा निर्वाणीचा इशारा दिला.
ही सोन्याची आहे आणि तिला सोन्याचाच भाव आपल्याला घ्यावा लागेल. आणि म्हणून भावांनो, आपल्याला एक ठरवावं लागेल की या वर्षी तुटणाऱ्या ऊसाची पहिली उचल, एफ आर पी नव्हे, पहिली उचल विना कपात एक रकमे आम्ही मागणी करतोय तीन हजार दोनशे म्हणजे बत्तीसशे रुपये. आता बसून घ्या जरा खाली.